Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. चाकण परिसरात रात्रीच्या शिफ्टसाठी कामावर निघालेल्या एका सत्तावीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याचा प्रकार तेरा मे रोजी उशिरा घडला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पीडितेच्या धैर्यामुळे आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे आरोपीस अवघ्या चोवीस तासात अटक करण्यात आली. मेदनकरवाडी तेथील एका कंपनीच्या अगदी जवळ ती पोहोचली. त्याचवेळी नराधमाने तिला जबरदस्तीने एका इमारतीच्या मागील बाजूस ओढत नेले. तिथे तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार करून मारहाण केली आणि कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. महिलेने प्रतिकार केला, आरोपीला चावाही घेतला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. मग तिथूनच निघालेल्या महिला कामगार आणि पुरुषांच्या मदतीने पीडिताने चाकण पोलिसांना याबाबत कळवलं. दरम्यान आरोपीने आपला कबुली जबाब पोलिसांना दिल्याची माहिती आहे. पाकिस्तान विरोधात लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरने भारतीयांची मने जिंकली. त्यात मोदी सरकारची कूटनीती धोरणाचे कौतुक झाले, तर युद्धविरामावर पण काहींनी तोंडसुख घेतले. एकूणच या सर्व घडामोडीवर सध्या काँग्रेसमध्ये सुद्धा मतमतांतरे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून शशी थरूर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणाचे कौतुक केले आहे. अनेक मंचावर त्यांचे प्रेम उफाळून आलेले दिसले. तर दुसरीकडे माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांनी सुद्धा हीच भूमिका घेतली. त्यांच्या एका वक्तव्याने काँग्रेसमध्ये भूकंपाची स्थिती आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लिहिलेल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकामुळे सध्या राजकीय वातावरण प्रचंड तापलंय. याच पुस्तकात राऊतांनी अनेक गौप्यस्फोट केले आहेत. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी आणि तत्कालीन गृहराज्यमंत्री अमित शहा यांना शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांनी कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन मदत केली, असा दावाही राऊतांनी केलाय. त्याच पार्श्वभूमीवर आज पत्रकारांशी संवाद साधताना राऊतांनी अनेक गोष्टी स्पष्ट केल्या. मी शंभर दिवस तुरुंगात होतो, तेथील एकूण अनुभवांबद्दल लिहिल्याचं राऊतांनी सांगितलंय. यावेळी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दलची एक सहल देखील बोलून दाखवली. आमदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसांच्या हातात दिलाय. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कोणाच्या हातात दिली तर एका लोफर माणसाच्या हातात दिली, असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी भाजपवर तीव्र संताप व्यक्त केलाय. तुम्ही एकनाथ शिंदेंना शिवसेनेचे मालक कधी बनवू शकता, तुम्ही कोण आहात, असा सवाल त्यांनी भाजपला केला. राऊतांच्या नरकातलं स्वर्ग या पुस्तकाचं शनिवारी प्रकाशन समारंभ पार पडणार आहे.
या पुस्तकात त्यांनी बरेच खळबळजनक खुलासे केलेत. त्यात नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी का कशा प्रकारे मदत केली होती याचाही संदर्भ दिला आहे. याविषयी बोलताना ते भाजपला उद्देशून म्हणाले, ठाकरे कुटुंबाने मातोश्रीने त्यांच्यावर एवढे उपकार केले, त्यांनी आमचा पक्ष फोडला याचं काही वाटत नाही, पण बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफरच्या हातात दिला. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचं बहुचर्चित नरकातलं स्वर्ग हे पुस्तक सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी असून त्यामध्ये राऊतांनी अनेक खळबळजनक दावे केले आहेत. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांनी कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी आणि तत्कालीन गृहराज्यमंत्री अमित शहा यांना दोघांनाही मदत केली, असे राऊतांनी या पुस्तकात लिहिले. राऊत यांची ईडी कोठडी आणि तुरुंगातले दिवस येथील एकूण अनुभवाबद्दल हे पुस्तक असून त्यांच्या नवनव्या गौप्यस्फोटामुळे राज्याच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडाली आहे. उपकाराची जाणीव न ठेवता मोदी शहा यांनी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, माणसंही फोडली, असा आरोप राऊतांनी केलाय. मी जे लिहिलंय त्यापेक्षाही जास्त लिहू शकतो, त्याने हाहाकार माजला असता, असा सूचक इशाराही राऊतांनी केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. ॲपलने आपल्या स्मार्टफोनचं भारतातील उत्पादन थांबवावं आणि ते अमेरिकेत सुरू करावं, अशी सूचना कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी टिम कुक यांना केल्याची माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली. तर दुसरीकडे ट्रम्प यांचा हा दावा केंद्र सरकारच्या सूत्रांनी खोडून काढलाय. ॲपलने भारतातील गुंतवणूक कमी करणार नसल्याची हमी दिल्याचा दावा केंद्र सरकारच्या सूत्रांनी दिला. ट्रम्प सध्या पश्चिम आशियाच्या दौऱ्यावर असून त्यांनी कतारची राजधानी दोहा इथे माध्यमांशी संवाद साधला. मुंबईत आणि महाराष्ट्रात महिलांविरुद्ध अत्याचाराच्या घटना काही कमी होताना दिसत नाहीयेत. एका खाजगी ॲपद्वारे बुक केलेल्या टॅक्सीमध्ये अल्पवयीन मुलींशी गैरवर्तन करत टॅक्सी चालकाने तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना मुंबईत घडली असून यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. या प्रकरणी दादर पोलिसांनी चालकाविरुद्ध विनयभंग आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अशा भयानक घटनांमुळे खासगी टॅक्सीच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून महिला मुली राज्यात सुखाचा श्वास कधी घेऊ शकणार असा प्रश्नही विचारण्यात येत आहे.
पुस्तकात जे लिहिले मी त्याला गौप्यस्फोट म्हणत नाही. नरकातला स्वर्ग हे पुस्तक उद्या प्रकाशित होत आहे. मला ज्या पद्धतीने तुरुंगात पाठवलं, शंभर दिवसांपेक्षा जास्त काळ मी तुरुंगात राहिलो, हे तिथले अनुभव आहेत. ज्यांनी आम्हाला राजकीय सुडापोटी तुरुंगात पाठवलं त्यांच्याच अडचणीच्या काळात बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांनी कशी मदत केली त्यापैकी अनेक घटनांचा मी साक्षीदार आहे. गेल्या अनेक वर्षात मी बऱ्याच गोष्टी माझ्या डोळ्यांसमोर पाहिल्यात, ऐकल्यात आणि अनुभवल्या देखील. त्याचं पुस्तक लिहा असं मला अनेक वेळा सांगण्यात आलं. निकालामुळे नैराश्य येऊन दहावी पास झालेल्या एका अल्पवयीन मुलाने टोकाचं पाऊल उचललं. दहावीच्या परीक्षेत मित्राला चांगले मार्क्स मिळाले, पण त्याच्या तुलनेत मला मात्र कमी मार्क मिळाले. याच नैराश्यातून पिंपरी चिंचवड येथे एका मुलाने गळफास लावून घेत आत्महत्या केली. उमंग रमेश लोंढे असं मृत विद्यार्थ्याचे नाव असून त्याच्या या आत्मघाती कृतीमुळे आई-वडिलांवर तर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.